मराठा तुम्ही आज कुणबी म्हणून घेऊ लागले, तुम्ही म्हणतात म्हणून तुम्ही कुणबी होत नाहीत.
मराठा समाजाच्या आंदोलकांना भेटायला आलंय आणि त्याच्यातच आमचं काम करून गेले ते, म्हणजे कामात काम चारीधाम करून हे सरकारचं शिष्टमंडळ इथून गेलेलं आहे.
पण आता तुम्ही बळजबरी जर कोणाचे पुरावे शोधून त्याचा जर ओबीसी मागच्या दाराने समाज, त्याला आमचा विरोध आहे.
अंतरवाली सराटीचे रस्त्यावर ओबीसी जे लोक आहेत ते पण आंदोलन करत आहे आणि मला सांगा कशासाठी तुम्ही आंदोलन करत आहे आणि हे आंदोलन कशासाठी?
आमच्या एकच मागणी आहे की ओबीसीमधून जे मराठा समाज आरक्षण मागत आहेत त्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये. बस.
किती दिवसापासून तुम्ही इथे ठिय्या आंदोलन करत आहे?
आजचा 16वा दिवस आहे. 16वा दिवस.
काही कोणी नेता मंडळी काही आले होते का?
आजच आली, आधी कोणीच नव्हतं आलं.
आम्ही गेल्या 16 दिवस या गावामध्ये साखळी उपोषणाला बसलेलो. एकूण 25 गावाचा या साखळी उपोषणात सहभाग आहे. आजपर्यंत आम्हाला कुणीही भेटायला आलं नाही, पण आज मराठा बांधवांना भेटण्यासाठी शिष्टमंडळ सरकार शिष्टमंडळ आलतंय. म्हणजे कामात काम चारीधाम करून हे शिष्टमंडळ गेलेलं आहे सरकारचं. आम्हाला कुठं वैयक्तिक भेटायला आलं नाही, मराठा समाजाच्या आंदोलकांना भेटायला आलंय आणि त्याच्यातच आमचं काम करून गेले ते, म्हणजे कामात काम चारीधाम करून हे सरकारचं शिष्टमंडळ इथून गेलेलं आहे.
गिरीश महाजनचं म्हणणं आहे की ओबीसीला धक्का न लागता आम्ही मराठाला आरक्षण देणार, तर दुसरीकडे त्यांचं हे पण म्हणणं आहे की जे मराठा कुणबीमध्ये आहे आणि ते ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे.
नाही नाही नाही, मराठा कुणबीमध्ये कधी होते? आता एकीकडे जरांगे पाटील म्हणतात की 54 लाख नोंदी सापडल्यात, मग ओबीसीचं राहिलेच काय? जर 54 लाख जर धरलं तर आपण 2.5 कोटी त्यांचे व्हायलाच लागले. एकाला 4 जरी केले तर 2.5-3 कोटी व्हायला लागले. मग आमचं म्हणणं आहे की कुठेही आमच्या आरक्षणाला धक्का लागता नाही आणि जर ओबीसी आरक्षणाला धक्का लागला तर याची किंमत या शिंदे सरकारला येणाऱ्या 2024च्या निवडणुकीत मोजावी लागेल.
मला हे पण सांगा की मराठा जे आहे ते कुणबीमध्ये ऑलरेडी काही भागात आहे आणि हे ओबीसी मध्ये पण समावेश आहे ना त्यांचे?
नाही, अगोदर होतेच ना, म्हणजे याला होतेच ते विदर्भामध्ये होते, मराठवाड्यात नाहीये. पण आता मराठवाड्यात झालंच ना, म्हणजे याच्या अगोदर सुद्धा आमच्या गावाला त्याचा अनुभव आहे की आमच्या जिल्हा परिषदेची जागा ओबीसीला सुटलेली असते, तिथं मराठा ओबीसी त्या जिल्हा परिषद अध्यक्ष पदावर बसलेला आहे. आमच्या भावजाईचं उदाहरण आहे. मग जर राजकारणात आमच्यावर अन्याय होत असेल तर उद्या आम्हाला सर्वसामान्य ओबीसीला कुठेच जागा मिळणार नाही ना, ना शिक्षणात मिळणार ना राजकीय मिळणार. म्हणजे याला आमचं राजकीय अस्तित्व या मराठा समाजाला आमचं संपवायचं आहे म्हणून हा घाट घातला जातो. खरं तर
17 दिवस झालेले आहेत आणि आमचं एकच म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण देत असताना ते ओबीसी कोट्यातून देण्यात येऊ नये, कारण मुळात ओबीसीमध्ये जवळजवळ 375 जाती आहेत आणि त्या जातीलाच हे आरक्षणाचा लाभ तितकासा मिळत नाही आणि त्याच्यात जर मराठा समाज ओबीसीमध्ये घालण्यात आला तर ओबीसीच्या हाताला काहीच राहणार नाही.
म्हणजे ओबीसीला आरक्षण हे मिळणारच नाही, फक्त ते दिखाव होईल, ओबीसीसाठी आरक्षण असं होईल. म्हणून आमची मूळ मागणी अशी की मराठा समाजाला तुम्हाला काय आरक्षण द्यायचं ते 50%च्या पुढे द्या, पण 50%च्या आतमध्ये आणि ओबीसी मधून आरक्षण देण्यास आमचा सक्त विरोध आहे. मराठा कुणबीचा कुणबी जो आहे तो घटनेनं कुणबी हा ओबीसी मध्ये समाविष्ट केलेला आहे, पण कुणबी तो मराठा तुम्ही आज कुणबी म्हणून घेऊ लागले, तुम्ही म्हणतात म्हणून तुम्ही कुणबी होत नाहीत. त्याच्यासाठी तुम्हाला जे शासकीय पुरावे पाहिजे, तुमचा खासरा पाहिजे, तुमची वंशावळ पाहिजे, ते कुठेही नाहीये. ते असतील तर मुळात कुणबी हे ओबीसी मध्ये समाविष्ट आहेच, पण नवीन आता नोंदी तुम्ही काढून जर द्या, 1967 नंतर जो कुणबी समाज आहे त्याच्या आधीचा तो सगळा ओबीसी मध्ये समाविष्ट आहे आणि त्याला आमची कुठलीही हरकत नाही. पण आता तुम्ही बळजबरी जर कोणाचे पुरावे शोधून त्याचा जर ओबीसी मागच्या दराजानं समावेश, त्याला आमचा विरोध आहे. मुळात सरसकट आरक्षण देणं, मुळात मुद्दा असा आहे की आरक्षण हे आर्थिक निकषावर नाही, ते समाजाच्या सामाजिक मागासलेपणावर आधारित आरक्षण. संकल्पना जी घटनेची आहे, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संकल्पना मांडली की जो समाज मागास आहे, मागास समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण आहे. कोणाच्या आर्थिक कारणासाठी, कुणी आर्थिकदृष्ट्या मागास आहे किंवा गरीब आहे म्हणून त्याच्यासाठी आरक्षण नाही. गरिबी हटाव हा आरक्षणाचा विषय नाही आणि तो मुद्दाही नाही. जे सामाजिक मागासलेपण आहे ते सामाजिक मागासलेपण घालवण्यासाठी आरक्षण आहे. आणि आमचं मत 100% असं आहे की मराठा समाज हा कुठेही मागास नाहीये. गरीब असतील, ते गरीब असणं नसणं हा विषय वेगळा, पण ते सामाजिकदृष्ट्या मागास नाहीत, त्याच्यामुळे त्यांना सामाजिक मागास नाही. तर जो मागासवर्गीयासाठी काढलेला इतर मागास प्रवर्ग आहे ओबीसीचा, त्यात त्यांना घेता येणार नाही, मागास म्हणून त्यांना आरक्षण देता येणार नाही. आणि आर्थिक बाबतीत म्हणाल तर त्यांचं EWSचं आरक्षण आहेच की जे आर्थिक निकषावर अवलंबून आहे.
हे आहे अंतरवाली सराटीचे वडीगोद्रीचे लोक, जे ओबीसीचे लोक आहे आणि काही खूप दिवसापासून हे ठिय्या आंदोलन करत आहे आणि त्यांच्या स्पष्ट म्हणणं आहे की जे मराठा आहे ते मागासवर्ग नाही. कॅमेरामॅन गोपाल हरणेसह इसरार चिश्ती, वडीगोद्री, Mumbai Tak.